नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जतच्या यल्लम्मा देवीच्या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गोवा या राज्यातून लाखो भाविक दाखल. जतच्या श्रीमंत डफळे राजघराण्याचे श्री यल्लम्मा देवी हे खाजगी देवस्थान. सौंदत्ती यल्लम्मा, कोकटनूर, जत अशी देवीची मोठी महती आहे. जतच्या श्रीमंत राजे डफळेंनी देवीवर असलेल्या श्रद्धा व भक्तीपोटी सौंदत्ती येथील श्री यल्लम्मा देवीला प्रसन्न करून जतला घेऊन आल्याची आख्यायिका आहे. पूर्वीच्या काळी ही यात्रा जत संस्थानिक भरवत होते. त्यांनी यात्रेकरता मार्गशीर्ष या महिन्याची निवड केली. त्यानंतर ही यात्रा तत्कालीन जत ग्रामपंचायत भरवत होती. सध्या ही यात्रा श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जत यांच्यामार्फत भरवली जाते. प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे, उपाध्यक्ष श्रीमंत ज्योत्स्ना राजे डफळे, श्रीमंत इंद्रजीत राजे डफळे, श्रीमंत उर्वशी राजे डफळे, अमृता राजे डफळे आदी राजपरिवारातील सदस्य या प्रतिष्ठानमध्ये आहेत. या यात्रेला महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, गोवा या राज्यातून लाखो भाविक येतात. खिलार जनावरांची यात्रा म्हणून ही यात्रा प्रसिद्ध आहे. या यात्रेत पंढरपूर येथील मेवा मिठाईचे व्यापारी श्री खंडागळे तसेच स्वेटर लाईन, भांड्याची लाईन, बांगडी लाईन, सौंदर्य प्रसाधने line, hotel line, Chinese line, bhelpuri line, रसवंती गृहे, आईस्क्रीम दुकानं असे हजारो व्यावसायिक यात्रेत आलेले आहेत. यावर्षी मोठ्या प्रमाणात आकाशी पाळणे, मौत का कुवा, त्याचप्रमाणे मनोरंजन व करमणुकीची साधनंही आली आहेत. मंगला बनसोडे यांचा सुप्रसिद्ध तमाशाही यात्रेत आहे.
कशा पद्धतीने नियोजन आहे? नमस्कार.
नमस्ते. गेली गेली अनेक शतकापासून सदरची ही यल्लामा देवीची यात्रा, परंपरागत यात्रा ही डफळे घराण्यांच्या घराण्यापासून सुरू असून या यात्रेसाठी कर्नाटक, महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, तामिळनाडू अनेक राज्यातनं ह्या यात्रेला भाविक येतात. मोठ्या उत्साहाने भाविक येतात. जे भाविक नवस बोलतात त्या भाविकांचे नवस ही देवी पूर्ण करते. त्या अनुषंगानं दिवसेंदिवस या यात्रेची गर्दी फार वाढत आहे. यात्रेमध्ये पहिल्या दिवशी, ज्या दिवशी मान्य प्रांताधिकारी साहेबांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली, मान्य आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी तालुक्यामधील, जत शहरातील जे प्रतिष्ठित जे नागरिक आहेत, नागरिक अधिकाऱ्यांच्या समोर एक बैठक जी घेण्यात आली, त्या बैठकीमध्ये यात्रेला जी सोयीसुविधा पाहिजे तिचे सक्त आदेश ते पूर्ण करण्याचे आदेश सर्व प्रशासनाला मान्य आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी देऊन पालखी मार्गाचा जो रस्ता आहे, जो बराच वर्षापासून तो रस्ता खुला नव्हता किंवा तो रस्ता अरुंद होता, नागरिकांना भाविकांना येण्या जाण्यासाठी त्रास होत होता, तो रस्ता यल्लमा यात्रेपासून ते पूर्ण पायी जाऊन संबंधित सर्व अधिकाऱ्यांना माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी सूचना देऊन जत शहरामधील जे छोटे मोठे बोळ आहेत किंवा जे रस्ते आहेत, जे जाण्या येण्याचा जो मार्ग आहे, ज्या ठिकाणी रस्त्यावर ज्या ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या अडचणीच्या ठिकाणची सर्व काढून घेण्याचे आदेश माननीय आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी सक्त दिलेले होते. प्रशासनसुद्धा तालुक्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी, जत शहरातील नगर परिषदेचे अधिकारी, पोलीस खातं, त्याचबरोबर MSCB, ST महामंडळ ह्या सर्व आपल्या परीनं अगदी यात्राजवळ कसकसं यायला लागलेली आहे त्या पद्धतीनं अगदी फार उत्सुकतेने सर्व अधिकारी व कर्मचारी या यात्रा व्यवस्थित पार पाडण्यासाठी सर्व कर्मचारी अगदी फार मोठा प्रयत्न करून यात्रा चांगल्या पद्धतीने पार पाडावी हे प्रयत्न करत आहेत. तसेच यात्रेमध्ये फार मोठा ताण जो पडतो तो पोलीस यंत्रणेवर पडतो. पोलीस यंत्रणा ही गेली 2-3 वर्षापासून अगदी चांगलं कार्य पोलीस अधिकाऱ्यांनी, सर्व कर्मचाऱ्यांनी, महिला पोलिसांनी, पुरुष पोलिसांनी अगदी जातीनं गर्दीच्या ठिकाणी वगैरे अगदी जातीनं भाग घेऊन फार मोठं चांगलं काम हे पोलीस अधिकारी सुद्धा प्रत्येक वर्षी सालाबादाप्रमाणे आता सध्याला सुद्धा केलेलं दिसत आहे. भक्तीचं म्हणजे पालखी मार्ग असू दे किंवा इतर सोयीसुविधेच्या दृष्टिकोनातनं नगर परिषद व यल्लामादेवी प्रतिष्ठानचे आमचे अध्यक्ष मान्य शार्दूलराजे डफळे आम्हाला व सर्व कर्मचाऱ्यांना सक्त सूचना देऊन ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या अडचणी येत आहेत त्या ठिकाणी स्वतः जाऊन त्या अडचणी दूर करण्यासाठी मान्य शार्दूलराजे डफळेंनी आम्हाला तसे आदेश आम्हाला दिलेले आहेत. ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, त्याचबरोबर गंध घेण्यासाठी जी स्वतंत्र स्त्री पुरुषांची जी व्यवस्था स्वतंत्र केलेली आहे त्या ठिकाणी कोणतीही अडीअडचण या यात्रेमध्ये येऊ नये यासाठी जत शहरातील प्रत्येक नागरिक ही यात्रा व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी प्रयत्न करीत आहे. त्याचबरोबर यात्रेमध्ये ठिकठिकाणी CCTV बसवण्यात आलेले आहेत. गर्दीच्या वेळी चोरीचे वगैरे प्रयोग होऊ नयेत यासाठी सर्व प्रशासन व यात्रा कमिटीचे सर्व सदस्य, आमचे यात्रा कमिटीचे आमचे अध्यक्ष मान्य शार्दूल राजे, त्याचबरोबर जतचे विद्यमान आमदार मान्य गोपीचंद पडळकर साहेब हे सर्व प्रयत्न करून ही यात्रा अगदी व्यवस्थितपणे पार पडावी यासाठी सर्व प्रयत्नशील आहेत.
ओके, धन्यवाद. यानंतर माझ्या समवेत या ठिकाणी मोहनराव माने पाटील उपस्थित आहेत. त्यांना आपण विचारूया यात्रेचं आता नियोजन कशा पद्धतीनं पूर्ण झालेलं आहे.
नमस्कार. श्री यल्लमादेवी प्रतिष्ठान जतच्या वतीनं ही यात्रा मोठ्या उत्साहात आनंदात या ठिकाणी भरते. येत्या 26 तारखेला गंधोटकी गंध आणि ओटीचा कार्यक्रम पहिला दिवस या ठिकाणी संपन्न होणार आहे. यासाठी उत्सुकता आहे की देवीच्या चरणी अनेक भक्त भाविक या ठिकाणी येणार आहेत. त्यासाठी प्रतिष्ठान श्रीमंत शार्दूल श्री डफळे सरकार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण एक टीम आहे आणि ही टीम सातत्याने या ठिकाणी राबत असते.
त्यामध्ये सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर जत तालुक्याचे आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर साहेब आणि शासकीय अधिकारी प्रांत साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील, DYSP साहेब आहेत, पोलीस अधिकारी, प्रशासन, ही सर्व यंत्रणा या ठिकाणी यात्रेनिमित्त बैठक घेऊन, आढावा बैठक घेऊन सर्व अधिकाऱ्यांना आणि ST महामंडळाचे असतील, आरोग्यविषयक अधिकारी असतील, या सर्व अधिकाऱ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून एक चांगलं मार्गदर्शन, आपली देवीची सेवा, भाविकांची सेवा चांगल्या पद्धतीने कसं करता येईल यासाठी हे प्रशासन, स्थानिक पदाधिकारी, मित्र, सगळं सहकारी आणि प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी ह्या भाविकांच्या सेवेसाठी लागलेले आहेत. आणि ह्या यात्रेसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था स्वतंत्र करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गंध घेण्यासाठी, गंध काय असते, गंध आणि ओटीचा कार्यक्रम हा पहिला दिवस आहे. त्यामध्ये स्नान केलं जाते. स्नान करण्यासाठी स्वतंत्र व्यवस्था आहे, पुरुषासाठी स्वतंत्र व्यवस्था, स्त्रियांसाठी स्वतंत्र व्यवस्था, असं व्यवस्था करण्यात आलेलं आहे. आणि गंध घेऊन 5 फेऱ्या मारल्या जातात, मंदिराभोवती 5 फेऱ्या मारल्या जातात, ती व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यासाठी शासन आणि जत तालुक्याचे आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत की या ठिकाणी पालखी मार्ग, सलीमभाई गवंडी सांगितल्याप्रमाणे पालखी मार्ग जर बघितला की ते प्रशासन देखील त्यांचं ऐकून चांगल्या पद्धतीनं रस्ता जो छोटा होता तो मोठा करण्याचं काम हे प्रशासन करत आहे. नगरपालिका यामध्ये मोठा सहभाग आहे, नगरपालिकेचं देखील चांगलं सहकार्य आमदार साहेबांच्या सूचनेनं करण्यात आलेलं आहे. आम्ही गेले काल परशी बघितलं की वॉर्ड नंबर 8मध्ये ज्या ठिकाणी अंबाबाई गणपती मंदिर आहे, गणपती मंदिर तसं विद्यानगर या परिसरामध्ये करण्याचं काम नगरपालिकेत करते.
वनवे
आमदार साहेबांच्या सूचनेप्रमाणे त्या आणि पोलिसांच्या सूचनेनुसार या ठिकाणी हे यंत्रणा राबवलेल्या आहेत.
पोलीस
प्रतिष्ठानच्या वतीनं सर्व मनपूर्वक त्यांचा आभार मानतो आणि असंच काम या ठिकाणी सातत्यानं आपण करावं हीच आई यल्लमा चरणी प्रार्थना करतो.
ओके, धन्यवाद. यात्रेची अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. आता राहिलेत फक्त 2 दिवस. 26 तारखेला यात्रेचा पहिला दिवस आहे, 27 तारखेला यात्रेचा दुसरा दिवस आहे आणि 28 तारखेला यात्रेचा तिसरा दिवस आहे. यासाठी संपूर्ण देवस्थान ट्रस्ट व यात्रेकरू या यात्रेसाठी सज्ज आहेत. Manohar Pawar, TV1 Marathi news, Jat.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.